G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील भीमा नदी पात्रामध्ये अनोळखी युवकाचा मृतदेह आढळला आहे. या युवकाचा खून करून मृतदेह पाण्यात फेकून दिला आहे का की नैसर्गिक मृत्यू आहे, याबाबत खळबळजनक चर्चा सध्या कर्जत तालुक्यामध्ये सुरू आहे. याबाबत घडलेली घटना अशी की कर्जत पोलीस स्टेशन हद्दीतील जलालपूर परिसरातील भीमा नदी पात्रामध्ये एका अनोळखी युवकाचा मृतदेह संशयास्पद अवस्थेत आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. स्थानिक नागरिकांनी नदीपात्रात मृतदेह पाहिल्यानंतर कर्जत पोलिसांना याची माहिती देण्यात आली. पोलिसांनी तात्काळ घंटा घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतला असून या प्रकरणाची सखोल तपास करण्यात येत सुरू आहे. प्राप्त माहितीनुसार मृत तरुणाचे वय अंदाजे अठरा ते पंचवीस वर्षाचे असावे. त्याच्या अंगावर थ्री फोर्थ जीन्स पॅन्ट, रंगीत कापडी बेल्ट, काळी अंडरवेअर, त्याच्यावर खुशबू असा मजकूर, याशिवाय गळ्यात पांढऱ्या रंगाचा लहान दोरा व उजव्या हातात पिवळा दोरा आढळून आला आहे. विशेष म्हणजे त्याच्या अंगावर शर्ट नव्हता. या मृतदेहाची ओळख अद्याप पटली नसून पोलिसांकडून परिसरातील बेपत्ता व्यक्तीची नोंद तपासल्या जात आहेत. या प्रकरणातील अत्यंत गूढ स्वरूपाचे असल्याचे पोलिसांचे म्हणणे आहे. मृतदेहाच्या अवस्थेवरून आणि आसपासच्या परिस्थितीवरून प्रथमदर्शनी हा नैसर्गिक मृत्यू किंवा अपघात वाटत नसून यामागे घातपाताची शक्यता पोलिसांनी नाकारलेली नाही. यामुळे खून करून मृतदेह भीमा नदी पात्रात फेकला गेला आहे का की तो कोठून वाहत आला आहे याचीही शक्यता पोलिसांकडून तपासली जात आहे. सध्या कर्जत पोलीस स्टेशन हद्दीत तसेच शेजारील भागामध्ये पोलीस ठाण्याशी संपर्क साधून अशा वर्णनाची कोणी युवक बेपत्ता असल्याची नोंद, मिसिंग अथवा कलम तीनशे त्रेसष्ट अन्वये अपहरण आहे का याची चौकशी देखील सुरू आहे. दरम्यान या संदर्भात काही माहिती कोणाला असल्यास Karjat police station phone number zero चोवीस एकोणनव्वद दोनशे बावीस तीनशे तेहतीस, A P I Mulani phone number सत्तर तीस एकोणसत्तर चौऱ्याऐंशी झिरो चार आणि S C Kale phone number चौऱ्याण्णव तेवीस वीस एकावन्न साठ, याच्याशी संपर्क साधावा असे आवाहन कर्जत पोलिसांकडून करण्यात आले आहे. दरम्यान या प्रकरणी पोस्टमार्टम अहवाल आल्यानंतर मृत्यूचे खरे कारण स्पष्ट होणार असून पोलिसांचे पथक या संपूर्ण घटनेचे विविध अंगाने तपास करीत आहेत. परिसरातील C C T V footage, mobile location तसेच नदीकाठच्या काठावर काही वस्तू मिळतात का याचा देखील तपास सुरू आहे. दरम्यान या घटनेने जलालपूर परिसरासह सर्वत्र खळबळ उडाली आहे.
विवेकानंद पुस्तकालय, शिक्षणाचा खरा आधार. एस टी स्टँड समोर, कर्जत शहर. कर्जत शहरातील सर्वात जुने आणि विश्वासार्ह विवेकानंद पुस्तकालय. शिक्षणाशी निगडीत सर्व साहित्य आता एकाच छताखाली. शालेय साहित्याची परिपूर्ण शृंखला, वह्या, पाठ्यपुस्तके, गाईड, स्कूल बॅग, पाण्याची बॉटल, नवनीत, क्लासमेट, सुंदरम व इतर नामांकित कंपन्यांच्या वह्या अतिशय स्वस्त दरात. स्पर्धा परीक्षांची तयारी आता अधिक सुलभ. M P S C, U P S C, police भरती, तलाठी, शिक्षक भरती व अन्य परीक्षांसाठी पुस्तकाचा समृद्ध संग्रह आमच्याकडे आहे. धार्मिक ग्रंथ व आध्यात्मिक वाचनासाठी खास विभाग आहे. ऑफिस स्टेशनरी आणि झेरॉक्स पेपर उपलब्ध. याशिवाय कोहिनूर, डायमंड, स्पार्क, रोजमेड, खतावण्या सर्व काही एकाच ठिकाणी, ते म्हणजे विवेकानंद. चला तर मग नवीन शैक्षणिक वर्षाची तयारी सुरू करा. सर्व शालेय साहित्य मिळवा एकाच ठिकाणी आणि तेही अत्यंत स्वस्त दरात. एस टी स्टँड समोर, कर्जत, विवेकानंद पुस्तकालय. एकदा भेट द्या आणि अनुभवा शिक्षण साहित्याची परिपूर्णता. विवेकानंद पुस्तकालय.